या ठिकाणी आज आपण श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह maharaj उर्फ दादा maharaj आयुर्वेदिक उद्यानमध्ये आपण आहोत. या उद्यानातली वैशिष्ट्य जे आहे ते वैशिष्ट्यपूर्ण असे आयुर्वेदिक 10,000पेक्षा जास्त आयुर्वेदिक झाडांची लागवड असणारं हे राज्यातील पहिलंच आयुर्वेदिक उद्यान आहे. या उद्यानामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या पार्ट्स आपण इथं बनवलेले आहेत. प्रत्येक पार्टची माहिती तुम्हाला दिली जाईल. मात्र हे जे पहिला जो पार्ट या ठिकाणी आहे तो आदरणीय श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह maharaj यांचं शिल्प या ठिकाणी आहे. या शिल्पाच्या दोन्ही बाजूला कारंजाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर काही औषधी, काही सीझनेबल अशा फ्लावर्सची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आकर्षक असं शिल्प त्या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे, ज्याच्यामुळे एक प्रेरणास्त्रोत म्हणून या संपूर्ण भागात राहणार आहे. अशा स्वरूपाचं हे शिल्प. पुढचा जो आपण ग्रीनरीचा पार्ट या ठिकाणी जो डेव्हलप केलेला आहे तो ग्रीनरीचा पार्ट बघूया. ही जी ग्रीनरी आहे ती वेगळ्या पद्धतीनं आपण उभी केलेली आहे. या ठिकाणी पूर्वी अशा स्वरूपाची ग्रीनरी नव्हती किंवा काही नव्हतं या ठिकाणी. या ठिकाणी एक पडीक जमीन म्हणून या जमिनीकडे बघितलं जायचं, अशी ही वास्तू होती. मात्र कालांतरानं याच्यामध्ये आम्ही आमूलाग्र बदल घडवून एक चांगल्या स्वरूपाचा ग्रीनरी ट्रॅक आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. या ग्रीनरीवरती लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना बेअरफूट म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अनवाणी पद्धतीने चालण्यासाठी आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अशा स्वरूपाचा हा ग्रीनरी ट्रॅक आहे. या ग्रीनरीचं मेंटेनन्ससुद्धा आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं करत असतो. त्याला आवश्यक असणारे जे खतं असतील, पाण्याची व्यवस्था असेल, ते आपण करत आलेलो आहे. त्याच्यामुळं गेले एक वर्षापासून ही ग्रीनरी चांगल्या स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी मेंटेन केलेलं आहे. त्याच्यामुळं त्याचे रिझल्ट ही आज चांगल्या स्वरूपात मिळतात. अशा स्वरूपाची त्या ग्रीनरीची व्यवस्था आपण या ठिकाणी केली. त्याचबरोबर त्या ठिकाणी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून <coughs> चांगला असं प्रसाधन घराची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून सर्व सुविधा गार्डनमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. त्या सुविधा आपण या ठिकाणी देतोय नागरिकांना. त्याचबरोबर मुलांसाठी, लहान मुलांसाठी एक चिल्ड्रन प्लेग्राऊंडची आपण इथं व्यवस्था केली. त्यामध्ये वेगवेगळ्या पूर्ण नाविन्यपूर्ण खेळण्यांचा त्यामध्ये उपयोग करून घेतोय. आज एक मोठ्या खेळण्याचं या ठिकाणी इन्स्टॉलेशन केलेलं आहे. मात्र उद्घाटनानंतर बरीच खेळणी या ठिकाणी राहणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांसाठी सुद्धा आपण एक ओपन जिमची व्यवस्था केलेली आहे. ओपन जिम आपण पुढच्या बाजूला घेणार आहे. त्या ठिकाणी ओपन जिम होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथलं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी जे वृक्ष आहेत त्या कुठल्याही झाडाला आपण हात लावलेला नाही. मूळची जी झाडं होती तशी ॲज it is ठेवून त्यानंतर आपण कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. अत्यंत कमी कन्स्ट्रक्शन आणि जादा से जादा प्लांटेशन असं गार्डनचं वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी जे आपण पाहतोय ते श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज खुले सभागृह या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे. या सभागृहाचं वैशिष्ट्य असं आहे की या भागामध्ये 3 सभागृह आहेत. एक सभागृह DCC बँकेचं आहे, दुसरं सभागृह जिल्हा परिषदचं आहे आणि आता हे नगरपालिकेचं वैशिष्ट्यपूर्ण सभागृह या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. या सभागृहाच्या मध्ये जे आपण त्याचबरोबर एक ओपन थिएटर, MP theatre टाईपमध्ये आपण थिएटर केलेलं आहे, ते आपण MP theatre पाहून घेऊया. एक वेगळे वैशिष्ट्यपूर्ण असं ते MP theatre आहे, ज्याच्यामध्ये लाईट साऊंड इफेक्टच्या नुसार पाण्याची कारंजे तुम्हाला दिसतील. रात्रीचे शो आपण ठेवलेत. हे रात्रीचे शो एक वेगळ्या स्वरूपातले असणार आहेत हे. आणि यासाठी साताऱ्याच्या बाहेरून सुद्धा लोक भरपूर या ठिकाणी पाहण्यासाठी येत असतात. हे म्युझिकल फाउंटन हे ज्या कंपनीने काम केले त्याच कंपनीला आपण हे काम दिल्यामुळं कामसुद्धा अत्यंत उत्कृष्ट प्रकारचं आणि चांगल्या स्वरूपाचं काम झालेलं आहे. समोर पाहतोय तर आपण 1000 लोक बसतील अशा स्वरूपाचं म्युझिकल फाउंटन आणि लेझर शो आणि स्टेज शो ह्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर इथं पाठीमागच्या बाजूला 2 चेंजिंग रूम आहेत, समोर ऑपरेटिंग रूम आहे, बॅक साईडला एक मोठा हॉल केला आहे आपण. त्या हॉलमध्ये किमान 100 लोक राहतील अशा स्वरूपाची व्यवस्था एकदम VIP quarters आपण त्या बनवतोय, जेणेकरून मोठा जरी कार्यक्रम या ठिकाणी आला तर तो चांगल्या स्वरूपात राहील. समोर जे चिंचेचं झाड दिसतंय, मला बऱ्याच लोकांनी काम करताना सांगितलं होतं की ते झाड काढल्याशिवाय काम होणार नाही, पण झाडावरती आपला जीव असल्यामुळे म्हणलं झाडं मध्ये ठेवायचं आणि मग काम करायचं. त्याच्यामुळे हे काम चांगलं झालं. आज ते झाडंसुद्धा लोक म्हणली ते जळलंय गेलंय, पण तसं काय नाही, त्याला आज पालवी फुटली. ही आमच्या कामाची पावती निसर्गाने दिलेली आहे असं आम्ही समजतो. आता आपण जो चाललोय तो हा पातवे संपून आपण आता पुढचा जो पातवे पाहतोय तो हा जंगल पातवे म्हणून आम्ही म्हणतो याला, की एक जंगलामध्ये गेल्यानंतर माणसाला वेगळं फील होतं, तशा स्वरूपाचा हा पातवे केलाय. त्याला साईडनं सगळे छोटे मोठे प्लांट्स आपण हे लावलेले आहेत आणि हे जे प्लांट्स आहेत हे मॅक्झिमम आपली सगळी आयुर्वेदिक झाडं आहेत आणि ह्या आयुर्वेदिक झाडांचा उपयोग एक चांगल्या स्वरूपाचा ऑक्सिजन झोन म्हणून आपण करतोय, की जो ऑक्सिजन झोन लोकांना आज शहरामध्ये बऱ्याचशा ह्या गोष्टी उपलब्ध होत नाहीत, पण त्या संध्याकाळी इथं एक तासभर जरी फिरून गेली लोक तर फ्रेश होऊन जातील अशा स्वरूपाचा हा ऑक्सिजन झोन आपण या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि हा संपूर्ण एक अर्धा किलोमीटरचा येतो आणि ह्याच्या चारी बाजूला आपण सर्व प्रकारच्या औषधी वनौषधी वनस्पती सगळ्या लावलेल्या आहेत आणि ह्या वनस्पतींचं आपण जे संकलन केलंय ते कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू अशा वेगवेगळ्या राज्यामधून ह्याचं संकलन केलेलं आहे. काही वनस्पती अशा होत्या की आम्हाला आधीच सांगितलं होतं त्यांनी की ह्या लागवडी तुमच्या वातावरणात त्या सूट होणार नाहीत आणि लागणार नाहीत, मात्र आम्ही तिथं असणारं वातावरण इथं निर्माण केलं आणि त्या वनस्पती इथं जतन केलेलं आहे.
त्या
गिरगाईंचा गोठा या ठिकाणी केलेला आहे. गिरगाई या आमच्या बागेचं वैशिष्ट्य आहे, कारण गाई असणं आयुर्वेदिकच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. या गिरगाईंचा वापर आपण, त्याच्या गोमूत्राचा वापर आणि शेणाचा वापर उत्तम चांगल्या स्वरूपाचं पेस्टिसाईड म्हणून करतोय, ज्याच्यामध्ये या बाळाचा जन्म आमच्या बागेतच झालाय. इथं आल्यानंतरच त्याचा जन्म झालाय. कृष्णा, येस. मी तुम्हाला थोड्या एक झाड दाखवतो, त्या झाडावरनं मला प्रेरणा मिळाली आणि ही सगळी प्रेरणा जी आहे ती मला माझे मित्र आणि सहकारी डॉक्टर अविनाश पोळ यांनी 2-3 ठिकाणी मला घेऊन गेले होते महाराष्ट्रामध्ये. त्या ठिकाणी आम्ही अशा स्वरूपाच्या गार्डन होऊ शकतात अशा स्वरूपाची माहिती घेतली आम्ही आणि मग पहिलं पाऊल महाराष्ट्रात आपण उचलायचं त्या दृष्टीने निर्णय घेऊन याची मी सुरुवात केली. आणि या ठिकाणी हे जे दिसतोय आपण, तर हे 7 कलर्स पिरॅमिड्स म्हणलं जातं. हे पिरॅमिड्स जे आहेत ते वर्ल्ड पिरॅमिड असोसिएशनच्या मान्यतेनुसार झालेले आहेत. याच्यासाठी जे काय आवश्यक असणारी डिझाईन आहे ती संपूर्ण डिझाईन त्यांनी फायनल करून दिलेली आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एका दोरीचा सुद्धा प्रॉब्लेम निर्माण झाला कन्स्ट्रक्शनमध्ये तर त्याचा इफेक्ट होत नाहीत, अशा स्वरूपाचे पिरॅमिड्स आहेत. आपल्या असणाऱ्या वयानुसार किंवा जन्मतारखेनुसार याच्यामध्ये बसण्यासाठी व्यवस्था केली जाते. आमचे एक्सपर्ट्स लोक या ठिकाणी असणार आहेत, ते एक्सपर्ट्स लोक त्यांना गाईडलाईन देणार की कुठल्या पिरॅमिडमध्ये तुम्ही बसायचे आणि त्यानुसार तिथं बसायचे. बसण्यासाठी जो कालावधी आहे तो 5 मिनिटं ते 7 मिनिटापर्यंत आहे. जेवढा पॉझिटिव्ह इफेक्ट त्याचा होतो तेवढा निगेटिव्ह सुद्धा जास्त बसल्यामुळे होतो. सध्याच्या जगामध्ये आपण जर बघितलं तर माणूस हा कायम स्ट्रेस खाली असतो. त्याला जर स्ट्रेसलेस व्हायचं असेल तर निश्चित रूपानं माझ्याकडे यावं, पिरॅमिडमध्ये बसावं, चांगल्या स्वरूपाचं मेडिटेशन त्यांनी करावं आणि तणावमुक्त होऊन जावं, अशा स्वरूपाचे पिरॅमिड्स आहेत.
तणावमुक्त.
आणि ह्या पिरॅमिडचं दुसरं वैशिष्ट्य असं की महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाची पिरॅमिड पहिल्यांदा आपल्याकडे होत्या साताऱ्यात. अशी पिरॅमिड्स कुठेही उपलब्ध नाहीत आणि एवढ्या अट्रॅक्टिव्ह स्वरूपात आणि 7 कलरमध्ये कुठली पिरॅमिड नाहीत अशी पिरॅमिड करतोय. या ठिकाणी एक मोठं ऑडिटोरियम आपण बांधतोय, एक कॉन्फरन्स हॉल तयार करतोय आपण, ज्या कॉन्फरन्स हॉलमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कॉन्फरन्स होतील. त्याचबरोबर काही व्हिडिओ ऑडिओ शोज आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहे. मी विद्यार्थ्यांच्यासाठी असतील, MPSC UPSCसाठी असतील, योगिक शेती असेल, अशा स्वरूपाचे वेगवेगळे शोज आपण त्या ठिकाणी ठेवून मार्गदर्शनपर वर्ग आपण त्या ठिकाणी चालवणार आहे. हे जे जे
हे डेव्हलप करायला तुम्हाला किती वर्ष लागले?
हे डेव्हलप करायला 4 वर्षाचा कालावधी आपल्याला लागला. 4 वर्षामध्ये महत्त्वाचा आपला जो वेळ गेला तो ही संपूर्ण ब्लॅक सॉईल असल्या कारणामुळं वर्षामधले एक 6 महिने फक्त पावसामुळं जे पाणी इथं जायचं त्या पाण्यामुळं काम रेग्युलर पाथवेमध्ये आलोय. रेग्युलर पाथवेच्या बाजूला हे एक झाड आहे. त्या झाडाचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणून या झाडाकडे आम्ही बघतो. एक 8 ते 9 वर्षापूर्वी या झाडाखाली या ठिकाणाहून एक लहान मुलगा चालला होता, त्याला कुत्र्यांनी ताणला आणि त्याला फाडला इथं आणि दुर्दैवानं त्याचा यामध्ये अंत झाला. तर त्या अनामिक कळ्यांची स्मृती म्हणून या झाडाचं मी रक्षण केलेलं आहे. अशा स्वरूपाचं वैशिष्ट्यपूर्ण झाड म्हणून या झाडाला मी ते मेंटेन करून ठेवलेलं आहे. तो मुलगा गेल्यापासून हे झाड वटलं आणि संपुष्टात आलं, पण मी त्याला नायनाट नाही होऊ दिला, त्याला मेंटेन केलं आहे मी. त्याच्यात आणि तीन प्रकारचे पाथवे, तो जंगल पाथवे, हा रेग्युलर पाथवे आणि पलीकडला आला तो ट्रीटमेंट पाथवे. आता आपण ट्रीटमेंट पाथवे बघू, पण ह्या ट्रीटमेंट पाथवेच्या दोन्ही बाजूला जे तुम्हाला झाडं दिसतात या झाडामध्ये जवळजवळ माझ्याकडे 18 प्रकारच्या तुळशी आहेत, 27 प्रकारच्या वेगवेगळ्या वनौषधी आहेत ज्याच्यामुळं ऑक्सिजन क्लिअर होतो. जसा लिंबापासून ऑक्सिजन तुम्हाला चांगला मिळतो, तशा काही वनस्पती आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला ऑक्सिजन चांगला मिळतो. काही वनस्पती याच्यामध्ये अशा आहेत की ज्याच्यामुळं भूगर्भातील पाण्याची क्षमता वाढवून ठेवली जाते. अशा स्वरूपाच्या काही वनस्पती आपल्याकडे आहेत, त्याचाही आपण या ठिकाणी वापर केला जातो. कारण कमी जर पाणी असेल तर कमी पाण्यावरती सुद्धा त्या झाडांच्यामध्ये जे वॉटर बॉडीज वाढती त्याचा परिणाम बाकीच्या झाडांना होतो. त्याच्यासाठी अशाही काही वनस्पतींची लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. गवतीच्या आहेत, तुमच्या बऱ्याचशा अशा जातीचा. हा जो पाथवे आहे तो मॅग्नेटिक पाथवे आहे. या मॅग्नेटिक पाथवेचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या शरीरामध्ये जेवढे निगेटिव्ह टॉक्सिन्स असतात ते निगेटिव्ह टॉक्सिन्स ॲब्सॉर्ब करायचं काम या मॅग्नेटिक पाथवेच्या माध्यमातून होतं. आणि अशा स्वरूपाचा हा पाथवे पहिल्यांदाच होतोय आपल्याकडं. आणि हे पाथवे जे आहेत हे मी पहिल्यांदा पंजाबमध्ये लुधियाना शहरात पाहिले आणि त्या पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अशा स्वरूपाची यंत्रणा साताऱ्यामधील लोकांना सुद्धा आवश्यक आहे आणि ती उभी करणं आपण गरजेचं आहे म्हणून ही उभी केली. देशातला 2 नंबरचा पाथवे म्हणून याकडे बघितलं जातं. या पाथवेमध्ये 7 प्रकारचे पाथवे आहेत. पहिला मॅग्नेटिक येतो, नंतर ग्रीन लॉन येते, त्यानंतर ॲक्युपंक्चर येतो. ॲक्युपंक्चर नंतर जर आपण बघितलं तर सी सँड येते, समुद्राची वाळू, त्याच्यानंतर क्रिस्टल येतो, त्यानंतर गरम पाणी, त्यानंतर थंड पाणी आणि शेवटचा आहे तो मड ट्रॅक आहे. त्याचं कारण असं आहे की मेंदूपासून पायापर्यंतच्या जेवढ्या नर्व्स आपल्या आहेत त्या बऱ्याचशा बंद पडलेल्या असतात, त्या ॲक्टिवेट करण्याचं काम ह्या पाथवेच्या माध्यमात होतं. या पाथवेला दोन्ही बाजूनी चांगल्या स्वरूपाचे आपण स्पीकरची व्यवस्था केलेली, ज्याच्यामुळे एक चांगला रिदम राहणार आहे. त्याचबरोबर एक 20 फुटावरती प्रत्येक 20 फुटाला आरोमा शॉवरची व्यवस्था केलेली आहे की चालताना सुद्धा एक शॉवर तुमच्यावरती असणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला अजून स्फूर्तीदायक आल्हाददायकपणा याच्यामध्ये मिळणार आहे. अशा वेगवेगळ्या स्वरूपाची पाथवेची इथं रचना केलेली आहे. यानंतर हे समोर जे आपण बघतोय याला 9 डान्स फ्लोअर स्टेज म्हणलं जातं. हे वेस्टर्न कल्चरमध्ये ह्याचा ज्या स्वरूपाचे फ्लोअर आपण पहिल्यांदा करतोय. याचा वापर छोट्या मुलांच्या डान्ससाठी असतील, भरतनाट्यमचा असतील, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या.
करून चारही बाजूला पब्लिक बसून हा कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ शकतो.
ही ट्रीटमेंट तुम्ही म्हणता ना, ही ट्रीटमेंट किती दिवसात किती वेळा घ्यावी का एकदाच की आठवड्यात एकदा?
तुमचे रेग्युलरली 2 राऊंड ह्याच्यावरती झाले तरी तुमचं वजन कमी होतं. सगळ्यात महत्त्वाचं वजन कमी होतं. तुमच्या बॉडीमधल्या निगेटिव्ह टॉक्सिन सगळे ॲब्सॉर्ब केले जातात आणि जो ब्रेनला तुमच्या थंडावा लागतो किंवा दृष्टीला तुमच्या जी ताकद लागते त्या सर्व गोष्टी ह्या पाथवेमधून तुम्हाला उपलब्ध होती. त्याला सायंटिफिक रिझन आहे. त्याच्या सायंटिफिक रिझनच्या पुस्तिकासुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवली जाणार आहे की तुम्ही कुठला पार्टला कायशा पद्धतीने काम केलं तर त्याचा इफेक्ट तुमच्या बॉडीवरती काय होणार आहे.
हा किती मीटरचा आपला?
हा संपूर्ण येतो सर्वसाधारण एक 350 मीटरच्या दरम्यान येतो आणि त्याच्यामध्ये हा सगळा कव्हर होऊन जातो तुमचा.
350 मीटरमध्ये तुम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटी.